उद्याचा पेपर आहे तर आदल्या दिवशी पुन्हा धडकन वाढायची की आता कसं उद्या जाणार, आपला कुठे नंबर लागते.
जे आलं ते तर आपण सोडवू शकतो ना, नाही येईन तर कोरा जाईन, असं म्हणून आम्ही परीक्षा पेपर द्यायला गेलो.
आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती वर्षाचे होईपर्यंत शिकले, मरेपर्यंत. तसं जर आत्ताही शिकतो म्हटलं आपण तर मरेपर्यंत शिकू शकतो, असं हिंमत करून मी त्यांना सांगत होती मुलांना.
नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. जाणून घेऊया या अंगणवाडी सेविकाताईंची यशोगाथा. रिटायरमेंटच्या वयामध्ये सुद्धा त्यांनी 10वी उत्तीर्ण केलेली आहे.
दिमागात ते परीक्षेचं टेन्शन वेगळं, अंगणवाडीचं टेन्शन वेगळं. अंगणवाडीत मग इकडे मॅडमचे कॉल यायचे, वजन टाकलंच पाहिजे 1-2 तारखेपर्यंत, 3 तारखेपर्यंत. मग कसं करायचं, अभ्यास करू की हे करू की ते करू, म्हणजे डोक्यात असा विचार, त्या विचारा विचारापायी कसं तरी वाटायचं आम्हाला. तर जेव्हा सर्वात पहिला जो पेपर दिला मी मराठीचा, इकडे हात थरथर कापायचे, म्हणजे अशा अवस्थेत पहिला पेपर गेला कसा तरी. मग इंग्लिशच्या पेपरची जेव्हा बारी आली तेव्हा तर मी डायरेक्ट विचारच केला की इंग्लिशच्या पेपरला मी फक्त सीट नंबर टाकणार आणि बसणार, मी काहीच नाही लिहिणार, कारण मी का लिहू त्याच्यातलं. आता म्हणजे अशी मनात जिद्दत धरली आहे की आता थांबायचं नाही, 11वी करायची, नंतर 12वी करायची, पुन्हा जर काही संधी मिळाली, अजून उल्हास वाटला, म्हणजे चांगले पैसे मिळाले बा, तर पुन्हा समोर काही करायचं, थांबायचं नाही. आता आतापर्यंत भरपूर थांबलो, आता नाही थांबायचं.
मनात जिद्द असली आणि काहीतरी करून जायचं असं काहीतरी संकल्प किंवा वेळ मनात आलं तर व्यक्ती काहीही करू शकतात. असंच एक उदाहरण या अंगणवाडी सेविकाताईंचं आपल्याला प्रेरणादायक आहे.
असं म्हणजे वाटत नव्हतं का एवढे पर्सेंट मला मिळतील. लग्नाच्या अगोदर माझी आई वडिलांची परिस्थिती थोडीशी गंभीर असल्यामुळे, कारण माझ्या आईवरच सर्व भार होता. बोर्डाच्या परीक्षेचे एवढे पैसे भरावे लागते, म्हणून मी निर्णयच केला माझ्या आईवर कशाला भार टाकायचा म्हटलं. मी जाणून शाळा सोडून टाकली. एक वर्ष राहिली माझ्या, मग 93 मध्ये माझं 18 वर्ष कंप्लीट व्हायच्या आधीच लग्न झालं. पण आता जेव्हा शासनानं हे GR काढत गेले का नाही आता 12वी पास पाहिजे, जिल्हा परिषदला अंगणवाड्या अटेंड करणार आहे, आपल्याला थोडी म्हणणार आहे नापास झालं तर आपण काय रेग्युलर शाळेत थोडी जात होतो, असं म्हणून आम्ही तिघी जणी परीक्षेला बसलो आणि पेपर दिले. बुकावर लिहिलेलं होतं. अभ्यासासाठी मला मुळीच वेळ नव्हता, कारण मग शनिवार रविवारी फक्त क्लास करत होती आणि क्लासमध्ये होमवर्क दिले तिथल्या तिथं मी पटकन करून देत होती, वाटल्यास हे सोडवून द्या पटकन सोडवून देत होती. पण मला घरी यायला वेळच नाही, कारण घरून 8 वाजता गेलं का रात्री 8 वाजतापर्यंत घरी क्लासवरून येत होती. दुसऱ्या दिवशी शाळेचं काम, शाळेतून सुट्टी झाली 4 वाजता, शेतात बाया असल्या तर बायासोबत शेतात जायची, तिकून आल्याच्या नंतर स्वयंपाक केला, पुन्हा ऑनलाईन क्लास करायची. माझा मराठी विषय खूपच आवडीचा आणि मला सगळ्यात पर्सेंट मराठीमध्येच आहे. आधी पण मला मराठीमध्येच जास्त पर्सेंट मिळत होते.
मग आता 2-3 वर्षाची गॅप देण्यापेक्षा मग आपण रेग्युलर शाळेतच ऍडमिशन करायचं, 11वीची पुढल्या वर्षी परीक्षा देऊन टाकायची आणि नंतर मग 12वीची परीक्षा द्यायची.
म्हटलं काही होईना, आपण फेल तर होऊ ना, आपण 9वी पास आहोत, आपल्याला मॅट्रिक फेल तर म्हणतील ना, असं म्हणून मी मोठी हिंमत करून मग परीक्षेला यांच्यासोबत. कमी पैसे पडत होते म्हणून त्यांनी म्हणजे आता तू मोठी आहे, तू शिक्षण बंद कर आणि आता कामाला लागावं लागेल, कारण का पैसे पुरत नाही घरामध्ये, असं म्हणून मग आई वडिलांकडे शिक्षण झालंच नाही. लग्न झाल्यावर सासरे पण मला तसंच मिळालं गरिबीचं. शेतामध्ये काम करावं लागत होतं, कधी कोण्या टायमाला जेवण मिळायचं, कधी नाही मिळायचं, उपाशी पण झोपावं लागत होतं त्यांच्यासोबत. म्हणजे खूप हलाखीची परिस्थिती होती. म्हणजे इथे तर म्हणजे, आणि माझे पती तर बिलकुल निरक्षर होते. तर कारण कुटुंबामध्ये मी मोठी होती, बघायला पण थोडी सावळी होती, त्याच्यामुळे बाबांनी धरलं आणि मला देऊन दिलं. जाऊ दे म्हणे, का करायचं आहे, लग्न करून टाकायचं, एक एक मुलगी मागची. माझा मुलगा काय म्हणायचा, जाऊ दे नाही, तू आता का कलेक्टर होणार आहे, आता शिकून काय उपयोग आहे तुला, जाऊ दे ना, झाला आता तुझं वय पण झालं, तुला रिटायरमेंटला आता 2-3 वर्ष राहिले.